नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे करंट अफेअर्स पाहणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओला लगेच सर सुरुवात करूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे सर्व प्रश्न जे काही पोलीस भरतीचे पेपर बाकी आहेत त्या सर्व पेपरच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी प्रश्न पहिला आपण घेतलेला आहे बघा, देशात कोणत्या सॉरी देशात कोणता दिवस हा संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी पंचवीस जून पंचवीस जून हा जो दिवस आहे तो भारत देशामध्ये संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. ठीक आहे, का तर मित्रांनो पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर, ठीक आहे, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला या ठिकाणी भारतामध्ये तिसरी आणीबाणी लागू करण्यात आली होती. तिसरी राष्ट्रीय आणीबाणी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला लागू करण्यात आली. या आणीबाणीच्या काळामध्ये काँग्रेस सरकारने मित्रांनो संविधानास पूर्णपणे नाकारून मनमानी कारभार केला होता. म्हणजेच संविधान जवळपास बंद करण्यात आले होते आणि स काँग्रेसचे जे काही मनात असेल ते कारभार चालू होते. या काळामध्ये जे काही काँग्रेसचे विरोधक होते त्या सर्वांना जेलमध्ये टाकण्यात आले होते. तसेच नागरिकांचे स्वतंत्र आणि सर्व अधिकार समाप्त करण्यात आले होते. अशा प्रकारचा मना मनमानी कारभार या आणीबाणीच्या काळामध्ये करण्यात आला आणि त्यामुळे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा जो दिवस आहे तो प सॉरी पंचवीस जून हा जो दिवस आहे तो संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याचं भाजप सरकारने जाहीर केलेलं आहे. का तर पंचवीस जूनला पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला तिसरी आणीबाणी लागू करण्यात आली होती. ठीक आहे, या दृष्टीने आपल्याला माहीत असलं पाहिजे भारतामध्ये आतापर्यंत एकूण तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पहिली केव्हा लागू करण्यात आली मित्रांनो? तर एकोणीसशे बासष्टला एकोणीसशे बासष्टला पहिली. याचं कारण काय होतं तर चीन युद्ध चीन युद्ध ठीक आहे, चीन आणि भारताचं जे युद्ध होतं त्यामुळे एकोणीसशे बासष्टला पहिली राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आली होती. या कारणावर मित्रांनो या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत पोलीस भरतीमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, दुसरी आणीबाणी लागू करण्यात आली ती एकोणीसशे एकाहत्तरला एकोणीसशे एकाहत्तरला भारत पाकिस्तान युद्ध. ठीक आहे, भारत पाकिस्तान युद्ध या कारणामुळे दुसरी राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली. कधी? तर एकोणीसशे एकाहत्तरला. ठीक आहे, त्यानंतर तिसरी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला. तर वर्ष लक्षात ठेवा, एकोणीसशे बासष्ट पहिली, एकोणीसशे एकाहत्तर दुसरी, एकोणीसशे पंच्याहत्तर तिसरी, अशा आतापर्यंतच्या तीन राष्ट्रीय आणीबाणी भारतात जाहीर झालेल्या आहेत. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. ठीक आहे, एकोणीसशे पंच्याहत्तरला लागू झालेली तिसरी राष्ट्रीय आणीबाणी, त्यामुळे संविधान हत्या दिन म्हणून पंचवीस जून हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमान्वये लागू केली जाते? कलम तीनशे बावन्न. ठीक आहे, कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रीय आणीबाणी लागू केली जाते आणि तीनशे साठ या कलमाने तीनशे साठ या कलमाने आर्थिक आणीबाणी लागू केली जाते. ठीक आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? सध्या भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत बघा गौतम गंभीर. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी गौतम गंभीर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. याआधी राहुल द्रविड हे होते. भारत टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस जिंकलेला आहे. ठीक आहे, तर य हा जो विश्वचषक जिंकला तो कोणाच्या नेतृत्वात जिंकला? तर राहुल द्रविड या मुख्य प्रशिक्षकाच्या नेतृत्वात जिंकलेला आहे. कर्णधार रोहित शर्मा, मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड. ठीक आहे, सध्या कोण आहे? गौतम गंभीर. याच्यावर रिलेटेड प्रश्न कोणते विचारले जाऊ शकतात मित्रांनो? तर बघा, टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला तेव्हा राहुल द्रविड होते, हा एक प्रश्न झाला. त्यानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारताने पहिला दौरा कोणत्या देशाचा केला? तर बघा, या ठिकाणी झिम्बाब्वेचा दौरा केलेला आहे भारताने. टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारताने पहिला दौरा केलेला होता झिम्बाब्वेचा. ठीक आहे, हे देखील आपल्याला लक्षात असलं पाहिजे. त्यानंतर बघा, मुख्य प्रशिक्षक झाले गौतम गंभीर. त्यानंतर बी सी सी आयचे अध्यक्ष लक्षात ठेवायचे आहेत रॉजर बिन्नी. ठीक आहे, रॉजर बिन्नी हे बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. जय शहा हे बी सी सी आयचे सचिव आहेत. त्यानंतर बी सी सी आयच्या निवड समितीचे अध्यक्ष जर विचारले तर अजित आगरकर हे बी सी सी आयच्या निवड समितीचे अध्यक्ष आहेत. बी सी सी आयची स्थापना जर विचारली तर एकोणीसशे अठ्ठावीसला झालेली आहे. बी सी सी आयचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी वा मुंबई या ठिकाणी वानखेडे स्टेडियम या वाडखे वानखेडे स्टेडियम या ठिकाणी आहे. ठीक आहे, एवढे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला माहीतच आहे, टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने जिंकला आहे रोहित शर्माच्या कप्तानीमध्ये. उप विजेता होता दक्षिण आफ्रिका हा देश. ठीक आहे, खेळवण्यात कुठे आलेला होता? The sorry West Indies आणि अमेरिका या देशांमध्ये खेळवण्यात आला होता. एकूण वीस संघ खेळले होते. ठीक आहे, वीस संघ हा प्रश्न विचारलेला आहे, किती संघ खेळण्यात खेळवण्यात आले होते? तर वीस संघ एकूण खेळवण्यात आले होते. त्यानंतर प्रश्न आहे बघा, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? या ठिकाणी ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत बघा केअर स्टार्मर. ठीक आहे, केअर स्टार्मर किंवा कियर स्टार्मर हे ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. याआधी कोण होते? ऋषी सुनक हे भारताचे भारतीय वंशाचे जे काही होते ते ऋषी सुनक ब्रिटनचे पंतप्रधान होते. आता कोण बनलेले आहेत? केअर स्टार्मर. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारले जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नवी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारले जाणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळालेला Order of Saint Andrew the Apostle हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? कोणत्या देशाचा आहे मित्रांनो? तर या ठिकाणी रशिया हे योग्य उत्तर असणार आहे. रशियाचा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे जो रशियन सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेला आहे. ठीक आहे, रशियाचे अध्यक्ष ल आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत पुतीन. पुतीन हे रशियाचे अध्यक्ष आहेत आणि राजधानी पण लक्षात ठेवायची आहे मॉस्को. मॉस्को ही रशियाची राजधानी आहे. त्यानंतर चलन आहे बघा रुबल, रशियन रुबल हे रशियाचे चलन आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगरमधील चिस्तिया चौक आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर आता या ठिकाणी जवाहरलाल दर्डा मार्ग या नावाने ओळखले जाणार आहे, जवाहरलाल दर्डा. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट कृषी राज्य हा पुरस्कार कोणत्या राज्याने जिंकला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने हा पुरस्कार जिंकलेला आहे. सर्वोत्कृष्ट कृषी राज्य हा पुरस्कार आपल्या महाराष्ट्राने जिंकलेला आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत धनंजय मुंडे. ठीक आहे, धनंजय मुंडे हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. तसेच जर केंद्राचं विचारलं तर बघा शिवराज सिंग चौहान हे केंद्रीय कृषी मंत्री आहेत. महाराष्ट्र कृषी दिन केव्हा साजरा केला जातो असा प्रश्न जर विचारला तर एक जुलै या दिवशी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कृषी दिन साजरा केला जातो. ठीक आहे, एक जुलै ही तारीख देखील लक्षात ठेवायची आहे. का तर या या दिवशी वसंतराव नाईक यांचा जन्म झालेला होता. त्यांच्या दिनानिमित्त महाराष्ट्रात एक जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न आहे, मुंबईमधील रेल्वे स्टेशनच्या जुन्या व नवीन नावाबाबत चुकीचा पर्याय ओळखा. या ठिकाणी नावे दिलेली आहेत Marine Lines, Mumbadevi, Dockyard Road Mazgaon, Charni Road Girgaon, Kings Circle, Tirthankar Rishabhnath. तर याच्यामध्ये चुकीचा पर्याय कोणता आहे मित्रांनो? या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, किंग्ज सर्कल तीर्थंकर ऋषभनाथ नाही तर पार्श्वनाथ आहे. ठीक आहे, तीर्थंकर पार्श्वनाथ असं नाव करण्यात आलेलं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक डी हा चुकीचा पर्याय आहे. या ठिकाणी मरीन लाईनचे नवीन नाव असणार आहे मुंबादेवी, डॉकयार्ड रोडचे नवीन नाव असणार आहे माझगाव, चर्नी रोडचे नवीन गाव नाव असणार आहे गिरगाव, किंग्ज सर्कलचे नवीन नाव असणार आहे तीर्थंकर पार्श्वनाथ. त्यानंतर करी रोड लिहून घ्यायचे आहेत सर्व नावं मित्रांनो, मुंबईला ज्यांचा पेपर असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा.
हे चार झाले. त्यानंतर करी रोडचं नाव करण्यात येणार आहे लालबाग, सँडहर्स्ट रोडचं नाव करण्यात येणार आहे डोंगरी, कॉटन ग्रीनचं नाव करण्यात येणार आहे काळा चौकी, मुंबई सेंट्रलचं नाव करण्यात येणार आहे नाना जगन्नाथ आणि चर्चगेटचं सी डी देशमुख. या सर्व स्टेशनची नावे तोंडपाठ करा, मुंबईच्या पेपरला ही विचारली जाऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण बनले आहेत? कोण बनलेले आहेत मित्रांनो? तर सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत. स्वतंत्र महाराष्ट्राचे एकवीसशे आणि एकविसावे आणि द्वैभाषिक मुंबई राज्याचा विचार करता चोवीसावे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याआधी रमेश बैस हे होते. या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल विचारले जातात तर श्रीप्रकाश, श्रीप्रकाश हे नाव लक्षात ठेवायचं आहे. श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे स्वतंत्र महाराष्ट्राचे म्हणजेच एकोणीसशे साठ नंतरचे पहिले राज्यपाल आहेत श्रीप्रकाश. ठीक आहे. द्वैभाषिक मुंबईचे पहिले जर विचारले तर राज सर महाराज सिंग. ठीक आहे, हे द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले राज्यपाल होते. या ठिकाणी हरिभाऊ बागडे ऑप्शनला आहेत, हे राजस्थानचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, हरिभाऊ बागडे. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, स्वप्नील कुसाळेने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर मित्रांनो कांस्य पदक जिंकलेले आहे. महाराष्ट्राचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलेले आहे. हे भारतासाठीचे तिसरे कांस्य पदक आहे. याआधी पहिले मनु भाकर हिने जिंकले, त्यानंतर दुसरे मनु भाकर व सरबजोत सिंग यांनी जिंकले आणि तिसरे स्वप्नील कुसाळेने जिंकले. ठीक आहे, मनु भाकरवर बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. पहिलं पदक भारताचं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भाकर हिने जिंकलेलं आहे. ठीक आहे, कांस्यच आहे, तिन्ही कांस्य पदक आहेत. ठीक आहे, तर स्वप्नील कुसाळे हा भारताचा नेमबाज आहे. ठीक आहे, तो कोल्हापूर कांबळवाडी या ठिकाणचा रहिवासी आहे. महाराष्ट्रातील कोल्हापूर कांबळवाडी या ठिकाणचा रहिवासी आहे. तर याने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनच्या प्रकारात कांस्य पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, आतापर्यंतचे तीनशे तिसरे कांस्य पदक आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. स्वप्नील कुसाळेला मित्रांनो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बघा एक कोटी रुपये बक्षीस जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, एक कोटी लक्षात ठेवायचं आहे. हा देखील प्रश्न विचारला तर एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, इराणमध्ये हत्या झालेला इस्माईल हानिया कोणत्या संघटनेचा प्रमुख होता? कोणत्या संघटनेचा प्रमुख होता? हमास. ठीक आहे, मागील वर्ष काही वर्ष आपण पाहतोय हमास आणि इस्रायलमध्ये युद्ध चालू आहे. तर मित्रांनो या हमास संघटनेचा हा प्रमुख होता इस्माईल हानिया, त्याची हत्या झालेली आहे इराण या देशामध्ये. ठीक आहे, त्या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर मित्रांनो, यू पी एस सीचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी राजीनामा दिलेला आहे अलीकडेच आणि आता नवीन अध्यक्ष बनलेले आहेत प्रीती सुदान. ठीक आहे, प्रीती सुदान यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. तर मित्रांनो, प्रीती सुदान या यू पी एस सीच्या अध्यक्ष बनणाऱ्या दुसऱ्या महिला आहेत. ठीक आहे, दुसऱ्या महिला आहेत यू पी एस सीच्या अध्यक्ष बनणाऱ्या. ठीक आहे, याआधी पहिल्या महिला कोण होत्या? तर रोज मिलियन बाथ्यू. ठीक आहे, रोज मिलियन बाथ्यू या यू पी एस सीच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. त्यानंतर प्रीती सुदान आता दुसऱ्या महिला अध्यक्ष बनलेल्या आहेत यू पी एस सीच्या. ठीक आहे, यू पी एस सीची स्थापना आपल्याला लक्षात ठेवायची आहे, एकोणीसशे सव्वीसला यू पी एस सीची स्थापना झालेली आहे. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. ठीक आहे, याच्यावर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे मित्रांनो, यू पी एस सीचे पहिले अध्यक्ष कोण? तर सर रॉस बार्कर. ठीक आहे, बार्कर, सर रॉस बार्कर हे यू पी एस सीचे पहिले अध्यक्ष आहेत. आणि पहिल्या महिला अध्यक्ष जर विचारल्या तर कोण? रोज मिलियन बाथ्यू. हे लक्षात ठेवायचं आहे. यांचं टोपण नाव आहे खरबुली. रोज मिलियन बाथ्यू यांचं टोपण नाव आहे खरबुली, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला किती घरगुती सिलेंडर मोफत मिळणार आहेत? किती मिळणार आहेत मित्रांनो? तर वर्षाला एकूण तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत पात्र महिलांना. ठीक आहे, तर मित्रांनो तीन सिलेंडर जे काही मोफत मिळणार होते ती योजना होती अन्नपूर्णा योजना, परंतु आता तिचं तिचा समावेश लाडकी बहीण या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना आणि वर्षामध्ये तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आणि मित्रांनो, लाडकी बहीण ही जी योजना आहे तिला मित्रांनो कोर्टामध्ये खेचण्यात आलेलं आहे. तर याच्यावर याचिका, या विरोधात याचिका दाय दाखल करण्यात आलेली आहे मुंबई हायकोर्टामध्ये. ठीक आहे, तर सध्या मा मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी योजना आहे ती वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये प्रश्न कोणते विचारले होते? लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत हे देखील विचारलं आहे. त्यानंतर वयोगट विचारलेला आहे, तर एकोणी सॉरी एकवीस ते पासष्ट या वयोगटातील पात्र महिलांना या पात्र महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति महिना देण्यात येणार होता. तर याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आता तीन सिलेंडर देखील त्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षकपदी प्रथमच कोणत्या महिलेची नियुक्ती झालेली आहे? कोणत्या महिलेची झालेली आहे? तर शोमिता विश्वास. पर्याय पर्याय क्रमांक बी शोमिता विश्वास यांची प्रथमच महिला म्हणून प्रधान मुख्य वन संरक्षकपदी नियुक्ती झालेली आहे. सध्या महाराष्ट्राच्या प्रमुख पदांवर तीन महिला आहेत, त्या बघा, सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत. ठीक आहे, पहिल्या.
महिला म्हणून. ठीक आहे. सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. त्यानंतर रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक आहेत महिला म्हणून. त्यानंतर शोमिता विश्वास या महाराष्ट्राच्या पहिल्या प्रधान मुख्य वनसंरक्षक म्हणून नियुक्त झालेल्या आहेत. ठीक आहे. या तिघांवर बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारण्यात येतील. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, विम्बल्डन ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी विजेता कोण बनलेला आहे? तर मित्रांनो, कार्लोस अल्कराज हा जो आहे तो विम्बल्डन ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा विजेता बनलेला आहे. विम्बल्डनवर बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि विचारले जातात नेहमी. ठीक आहे. त्या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी राफेल नदाल हा जो खेळाडू आहे मित्रांनो, तर याच्या नावावर बावीस ग्रँड स्लॅम आहेत. नोवाक जोकोविच याच्या नावावर चोवीस ग्रँड स्लॅम आहेत. ग्रँड स्लॅम ही जी काही संज्ञा आहे ती टेनिस खेळाशी संबंधित आहे. सर्वाधिक ग्रँड स्लॅम या ठिकाणी नोवाक जोकोविचच्या नावावर आहे चोवीस. दुसरा क्रमांक येतो राफेल नदालचा बावीस. कार्लोस अल्कराजने मित्रांनो चार गॅ ग्रँड स्लॅम किताब जिंकलेले आहेत, चार. ठीक आहे. हे देखील विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, कोपा अमेरिका स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकली? तर कोपा अमेरिका स्पर्धा दोन हजार चोवीस ही मित्रांनो अर्जेंटिना या देशाने जिंकलेली आहे. अर्जेंटिना मेसीच्या नेतृत्वामध्ये जिंकलेली आहे. ठीक आहे. मेसीच्या नेतृत्वामध्ये अर्जेंटिनाने जिंकलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सोळा, त्यामध्ये आपण प्लस इतर जे काही प्रश्न, अशा प्रकारे जवळपास पन्नास करंट अफेअर्सचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.